बदलापुरात भाजपच्या बैठकीत कपिल पाटील आणि कथोरे समर्थक भिडले. आढावा बैठकीतच खाजगी सुरक्षा रक्षकानं काढली बंदूक. भाजपच्या आढावा बैठकीत प्रचंड गोंधळ झाल्यानं बैठक रद्द. badlapur शहरात मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आलेल्या निरीक्षकांसमोरच माजी खासदार कपिल पाटील आणि आमदार किसन कथोरे यांचे समर्थक आपसातच भिडले. हा वाद वाढल्यामुळं निरीक्षकांना ही बैठक रद्द करावी लागली. त्यानंतर दोन्ही गट पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेले. भाजपच्या प्रदेश कार्यालयानं प्रत्येक मतदारसंघात आढावा बैठक घेतली होती. या आढावा बैठकीसाठी बदलापुरात भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं एकत्रित आले होते. या बैठकीत कथोरे समर्थक आणि कपिल पाटील समर्थक असे दोन गट आल्यामुळं काही प्रमाणात वाद देखील झाले. कार्यकारिणीच्या सदस्यांवरून दोन गटात वाद वाढल्यानंतर हे प्रकरण हाणामारीपर्यंत गेलं. पक्षाचे निरीक्षक गोपाळ शेट्टी यांच्या उपस्थितीत सुरू झालेल्या बैठकीत हा प्रकार घडल्यानंतर त्यांनी ही बैठकच रद्द केली आहे. आमदार किसन कथोरे यांचे समर्थक Ambernath तालुका अध्यक्ष राजेश पाटील आणि कपिल पाटील यांचे समर्थक ठाणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष मधुकर मोहोपे यांच्यात हा वाद घडला असून हा वाद सोडवण्यासाठी आलेल्या कार्यकर्त्यांमध्ये तुरळक हाणामारी झाली. या वादावादी दरम्यान मोहोपे यांच्या खासगी सुरक्षा रक्षकानं रिव्हॉल्वर काढल्यामुळं या बैठकीत तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणानंतर दोन्ही गट badlapur पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी गेले होते. मात्र पक्षाकडून आदेश आल्यानंतर पक्षाची बदनामी होऊ नये यासाठी दोन्ही गटांनी तक्रार देण्यास नकार दिला आणि सगळं प्रकरण पक्षाभोवती केंद्रित केलं. कालच्या बैठकीत नेमकं काय घडलं ते जाणून घेऊयात. निरीक्षक गोपाळ शेट्टी हे मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांसंदर्भात माहिती घेण्यासाठी आले होते. त्यासोबतच मतदारसंघातील सर्व मंडल प्रमुखांना आणि पदाधिकाऱ्यांना त्यांची मतं मांडण्यासाठी बोलावण्यात आलं होतं. मात्र कपिल पाटील गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी कथोरे गटातील मुख्य पदाधिकाऱ्यांची नावच मंडळाच्या सूचीतून वगळल्यामुळं वातावरण तापलं होतं. कथोरे समर्थक उमेदवाराचा प्राधान्यक्रम देऊ नये अशी रणनीती आखण्यात आली होती आणि त्यावरूनच वाद वाढला आणि तो पोलीस स्टेशनपर्यंत गेला. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.